good afternoon students today we are going to learn the subject english and the topic is english grammar students in the last session we have learned what is noun at first learn what is noun the nouns are naming words the name given to any person place or thing it is called as noun today we are going to learn types of nouns so look at the ppt we will see different kinds of pictures and things and we will study what are the different kinds of nouns. at first learn what are the different kinds of nouns. the first type is concrete nouns. there are two different kinds of concrete nouns. common nouns and proper nouns. these two nouns we will learn detail at the last. abstract noun, countable and Uncountable nouns, collective nouns, compound nouns, and material nouns. These are the six types of nouns. So we will study the detail. At first, we will learn what is common noun. Actually, common noun is used to name people, places, or things in general. vastula Vyaktila. ठिकाणाला जे नाव दिलं जातं सामान्य नाव दिलं जातं त्याला आपण कॉमन नाउन असं म्हणतो ऍक्च्युली इट रेफर्स टू द क्लास ऑर टाईप ऑफ पर्सन ऑर थिंग उदाहरणार्थ प्राणी म्हणजे अनिमल कोणत्याही एखाद्या प्राण्याचं नाव आपण घेतो फॉर एक्झाम्पल डॉग बर्ड ट्री हिअर वी डोंट मेन्शन द स्पेसिफिक नेम ऑफ द एनी स्पेसिफिक बर्ड सो बर्ड इज द कॉमन नाउन So, which are the examples of common nouns? Girl, city, animal, house, food. Now, in these examples, you see clearly that the girl means any girl. We don't mention, mention the specific name of the girl. The next type is proper noun. Proper noun is used to name a specific or individual person, place, or thing. Manje vishishta vastula. व्यक्तीला ठिकाणाला जे नाव दिलं जातं त्याला प्रॉपर नाउन असं म्हटलं जातं स्टुडंट कीप इन माइंड दॅट प्रॉपर विथ अ कॅपिटल लेटर ज्यावेळेला आपण प्रॉपर नाउन लिहितो त्यावेळी त्या दिलेल्या नामाचं पहिलं अक्षर जे आहे ते आपण नेहमी कॅपिटल लिहितो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमचं स्वतःच नाव जेव्हा लिहिता त्यावेळी सुद्धा तुमच्या नावाचं तुमच्या वडिलांच्या नावाचं किंवा तुमच्या आडनावाचं पहिलं अक्षर हे नेहमी आपण कॅपिटल लिहितो आणि जे काही कॉमन नाऊन आहे त्या कॉमन नाईन नाऊनच मात्र आपण पहिलं अक्षर स्मॉल लिहित असतो द नेक्स्ट फाईप इज काउंटेबल नाउन देर इज द मिनिंग इन दिस वर्ड काउंट मीन्स वी कॅन काउंट इन द नंबर सो दिस काउंटेबल नाउन्स हॅव अ सिंग्युलर अँड अ प्लुरल फॉर्म अँड दे कॅन बी युज विथ अ नंबर ऑर ए एर अँड बिफोर इट विद्यार्थी मित्रांनो आपल्या सभोवताली आपण अनेक वस्तू व्यक्ती ठिकाण पाहतो मग अशा ठिकाण किंवा वस्तूंना आपण संख्येमध्ये मोजत असतो ज्या वस्तूंना संख्येमध्ये मोजू शकतो उदाहरणार्थ एक सफचंद वन ॲपल टू पेन्स म्हणजेच संख्येमध्ये मोजता येणाऱ्या नामांना काउंटेबल नाउन्स असं म्हटलं जातो आणि या नामांच्या पूर्वी आपण ए किंवा एम हे आर्टिकल वापरत असतो दे आर समटाईम्स कॉल्ड काउंटेबल नाउन्स फॉर एक्झाम्पल कार मग त्या वस्तूच प्लुरल फॉर्म हा सुद्धा काउंटेबल नाउन असतो उदाहरणार्थ कार कार्स डेस्क डेस्क कप, कप्स हाऊसेस बाईक्स दीज ऑल आर द काउंटेबल नाउन्स थोडक्यात मोजता येणाऱ्या वस्तूंच्या नावांना आपण काउंटेबल नाउन्स ना। असं म्हणतो नेक्स्ट टाईप इज अनकाउंटेबल नाउन विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आताच प्रिफिक्स आणि सफिक्स देखील शिकलेला आहात काउंटेबल अनकाउंटेबल काउंटेबलच्या आधी अन हा प्रिफिक्स लागलेला आहे ही मोजता न येणाऱ्या वस्तू सो दे कॅनॉट बी काउंटेड वी कॅनॉट काउंट देम इन द नंबर वन टू थ्री फोर सो देर आर डिफरंट काइंडस ऑफ थिंग्स लाईक लिक्विड सबस्टनसेस पेट्रोल डिझेल केरोसिन वी कॅनॉट काउंट देम इन द नंबर वी डोंट से वन पेट्रोल टू डीझेल वी यूज स्पेसिफिक मेजरमेंट फॉर देम सो दे ऑफन रेफर टू सबस्टन्सेस लिक्विड अँड ऍबस्ट्रॅक्ट आयडियाज सो दे आर समटाइम्स कॉल्ड ॲज मास्ट नाउन्स अल्सो मग त्यामध्ये मिल्क पेट्रोल डिझेल राईस जवार हि जी काही पदार्थ वाचक नामे आहेत त्यांना आपण अनकाउंटेबल नाउन्स असं म्हणतो थोडक्यात या वस्तूंना आपण संख्येमध्ये मोजू शकत नाही द नेक्स्ट टाइप इज कॉन्क्रीट नाउन अँड इट रेफर टू पीपल ऑर थिंग दॅट एक्झिस्ट फिजिकली अँड दॅट ऍट लिस्ट वन ऑफ द सेन्सेस कॅन डिटेक्ट विद्यार्थी मित्रांनो पंच ज्ञानेंद्रियांच्या सहाय्याने आपल्याला विविध संवेदनांची जाणीव होत असते थोडक्यात ज्या वस्तू आपण सहज पाहू शकतो अनुभवू शकतो त्यांना स्पर्श करू शकतो त्यांना आपण कॉन्क्रीट नाऊन असं म्हणतो द नेक्स्ट इज ॲबस्ट्रॅक्ट नाउन आता ऍब्स नाउन म्हणजे काय दे हॅव नो फिजिकल एक्झिस्टन्स आपल्याला प्रत्यक्ष त्या वस्तू समोर दिसत नाहीत दे रेफर टू आयडियाज इमोशन्स अँड कन्सेप्ट यू कॅनॉट सी टच हिअर स्मेल ऑर टेस्ट म्हणजे त्या वस्तूंना आपण पाहू शकत नाही स्पर्श करू शकत नाही त्या वस्तू आपण ऐकू शकत नाही त्यांचा वास किंवा गंध आपण घेऊ शकत नाही त्यांची चव घेऊ शकत नाही थोडक्यात पंच ज्ञानेंद्रियांच्या सहाय्याने आपण त्यांना अनुभवू शकत नाही उदाहरणार्थ मन ही मन आपण त्याला स्पर्श करू शकतो का नाही किंवा रमेश इज व्हेरी ऑनेस्ट बॉय ऑनेस्ट ऑनेस्टी इज हिज गुड क्वालिटी सो ऑनेस्टी डार्कनेस ट्रुथ काइंडनेस स्माइल दीज आर द क्वालिटीज मग ह्या ज्या काही व्यक्तींच्या किंवा वस्तूंच्या गुणांचा किंवा अवस्थेचा बोध आपल्याला ज्या नामामधून होतो किंवा त्या व्यक्तीच्या कृतींचा बोध होतो त्याला आपण ॲब्स्ट्रॅक्ट नाउन म्हणजे भाववाचक नाम असं म्हणतो द नेक्स्ट इज कंपाऊंड नाउन नाव वेन टू ऑर मोर वर्ड्स दॅट क्रिएट अ नाउन फॉर एक्झाम्पल टूथ ब्रश देर आर टू वर्ड्स टूथ ब्रश वेन वी कंबाईन दिस वेन वी जॉईन दिस वर्ड वेन वी जॉईन दिस टू वर्ड्स वी मेक अ न्यू मिनिंग वर्ड टूथ म्हणजे जेव्हा दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन एक नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतो त्याला आपण कंपाऊंड वर्ड असं म्हणतो मग असे कोण कोणते वर्ड्स आहेत तर रेनफॉल सन इन लॉ क्रेडिट कार्ड स्कूल बॅग अशा वेगवेगळ्या शब्दांना आपण वर्गात तर अशा वस्तूंची नावांची यादी करा विद्यार्थी मित्रांनो एकमेकांमध्ये तुम्ही जशी अंताक्षरी खेळता तशी कंपाऊंड नाउन्स आज तुम्ही शोधणार आहात सो दे कॅन बी रिटर्न ऍज वन वर्ड कधी कधी आपण हा शब्द एकत्र लिहू शकतो उदाहरणार्थ क्लासरूम स्कूल बॅग ऑर वी कॅन जॉईंट बाय अ हायफन हायफन म्हणजे छोटी अडवी रेश आपण त्यामध्ये देतो उदाहरणार्थ इथे तुम्हाला स्क्रीनवर सन इन लॉ हा शब्द दिसतोय यामध्ये आपण हायफन दिलेले आहे सन नंतर हायफन आहे इन या शब्दानंतर हायफन दिलेला आहे अँड आर सेपरेट वर्ड क्रेडिट कार्ड दोन शब्द आहेत क्रेडिट आणि कार्ड हे दोन शब्द आपण वेगवेगळे लिहून एक अर्थपूर्ण शब्द कंपाऊंड वर्ड तयार केलेला आहे द नेक्स्ट टाईप इज कलेक्टिव नाउन नाव वी कॅन अंडरस्टँड द मिनिंग ऑफ कलेक्टिव्ह कलेक्ट टू कलेक्ट म्हणजे काय जमा करणे म्हणजे इथे आपल्याला अर्थ लक्षात येतो की काहीतरी समूह आहे किंवा जमाव आहे सो दे आर रेफर टू अ सेट ऑर ग्रुप ऑफ पीपल ऍनिमल्स थिंग्स म्हणजे वेगवेगळ्या वस्तू प्राणी व्यक्ती यांचा जो समूह आहे त्याला जे नाव दिलं जातं त्याला कलेक्टिव्ह नाउन असं म्हटलं जातं अँड दे uh, आर ऑफन फॉलोड बाय ऑफ प्लस प्लुरल नाउन uh, विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सिंग्युलर आणि प्लुरल शिकलेलाच आहात दिलेल्या नामाचं एक वचनी रूप म्हणजे सिंग्युलर आणि अनेक वचनी रूप म्हणजे प्लुरल फॉर्म मग ज्या वेळेला आपण कलेक्टिव नाउन लिहितो त्यावेळेला आपण त्या कलेक्टिव नाउनचा प्लुरल फॉर्म लिहित असतो फॉर एक्झाम्पल टीम टीम ऑफ प्लेयर्स बंच म्हणजे काय गुच्छ किंवा जुडका आता बंच ऑफ फ्लॉवर्स म्हणजे काय तर फुलांचा गुच्छ बंच ऑफ फ्लॉवर नाही म्हणायचं फ्लॉवर्स इथे आपण त्या नामाचा फॉर्म घेणार मग आता असे कोण कोणते आपल्याकडे कलेक्टिव नाउन्स आहेत तर वेगवेगळे कलेक्टिव नाउन्स आपण दैनंदिन जीवनात वापरत असतो उदाहरणार्थ अ फ्लॉक ऑफ बर्ड्स पक्ष्यांचा थवा अ बंडल ऑफ क्लोथ्स म्हणजे कपड्यांचे गाठोडे बंच ऑफ कीज चाव्यांचा जुडगा अ बंच ऑफ ग्रेप्स द्राक्षांचा घड अ आग। ग्रुप ऑफ चिल्ड्रन म्हणजे मुलांचा समूह किंवा गट किंवा घोळका या अर्थाने अ पॅक ऑफ डॉग्स म्हणजे कुत्र्यांचा कळप किंवा झुंड अ हर्ड ऑफ कॅटल गुरांचा कळप हिप ऑफ बुक्स म्हणजे पुस्तकांचा ढीक किंवा रास सेट ऑफ कॅप्स म्हणजे टोप्यांचा संच अँड आर्मी ऑफ सोल्जर्स आता पहा अँड आर्मी ऑफ सोल्जर्स म्हणजे सैनिकांची जी तुकडी असते सैन्य दल असत ऑफ थिंग्ज म्हणजे वस्तूंची यादी अशा पद्धतीने आपण विशिष्ट व्यक्ती प्राणी किंवा वस्तूंच्या समूहाला जे नाव देतो त्याला म्हणायचं कलेक्टिव नाउन सो नाव वी विल लर्न व्हॉट इज कॉमन नाउन आता तुम्हाला यावर्षी अभ्यासक्रमात कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन हे दोन घटक डिटेलमध्ये आहेत सो so, कॉमन नाउन अँड प्रॉपर नाउन दीज आर द टू मेन टाइप्स ऑफ नाउन्स सो एट फर्स्ट वी विल लर्न व्हाट इज प्रॉपर नाउन अँड व्हाट इज कॉमन नाउन आता पहा तुम्हाला इथे दिसतंय पी आणि सी यामध्ये पी कॅपिटल आहे सी स्मॉल आहे बिकॉज प्रॉपर नाउन इज अ स्पेशल नेम फॉर अ पर्सन प्लेस और थिंग आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रॉपर नाउन लिहिताना पहिलं अक्षर हे नेहमी कॅपिटल लिहायचं असतं व्हॉट इज कॉमन नाउन कॉमन नाउन इज अ कॉमन नेम फॉर पर्सन प्लेस ऑर थिंग त्यामुळे त्या नामाची सुरुवात करताना त्याच जे पहिलं अक्षर आहे ते आपण नेहमी स्मॉल लिहितो आता पहा या ठिकाणी एक उदाहरण दिसतंय प्रॉपर नाउन मिसेस स्मिथ आता मिसेस स्मिथ हे स्पेसिफिक नेम आहे त्या लेडीचं मग स्मिथमध्ये एस हा कॅपिटल आहे वॉट इज दिस this इज अ पेन्सिल pencil इट इज अ कॉमन नाउन जनरल थिंग आहे त्यामुळे आपण या ठिकाणी पेन्सिल हे जे काही शब्द आहे त्या शब्दातलं पी आपन, हे अक्षर आपण कॅपिटल न लिहिता स्मॉल लिहिलेलं आहे बिकॉज पेन्सिल इज अ कॉमन नाउन कॉमन नाउन इज अ जनरल पर्सन प्लेस or थिंग आता तुम्हाला इथे वेगवेगळे घटक दिसतायत अशा वेगवेगळ्या घटकांची तुम्ही वर्गात चर्चा करा आणि यादी तयार करा सो कॉमन नाउन इज अ जनरल नेम ऑफ द सम काइंड ऑफ थिंग पर्सन ऑर प्लेस दे डू नॉट बिगिन विथ अ कॅपिटल लेटर दे डू नॉट रेफर एनी पर्टिक्युलर थिंग पर्सन ऑर प्लेस फॉर एक्झाम्पल अनिमल्स किंवा द अॅनिमल कोणताही एक प्राणी आपण तिथे स्पेसिफिक त्याचा उल्लेख करत नाही मग आता हे जे काही कॉमन नाउन आहे ते एकाच प्रकारच्या किंवा एका जातीच्या व्यक्तींना वस्तूंना प्राण्यांना किंवा ठिकाणांना दिलेलं सर्वसाधारण नाव असतं उदाहरणार्थ मॅन माणूस कोणताही एक माणूस गर्ल मुलगी समजा मी म्हटलं राधा इज अ क्लेव्हर गर्ल राधा हुशार मुलगी आहे सो so, राधा इज द स्पेसिफिक नेम ऑफ द गर्ल बट वेन वी से द गर्ल इज ब्युटिफुल मुलगी सुंदर आहे द गर्ल गर्ल हे या ठिकाणी कॉमन नाव आहे आता हे जे काही वेगवेगळे वेग कॉमन नाउन्स आहेत तर हे कॉमन नाउन्स आपण वेगवेगळ्या पद्धतीने लिहित असतो उदाहरणार्थ वेगवेगळे प्राणी आणि त्यांच्या पिल्लांची नावं हे सुद्धा कॉमन नाउन्स आहेत उदाहरणार्थ कॅट किटन डॉग पपी लायन कब हेन चिकन काव काफ शिप लॅम्ब हॉर्स फोन डक डकलिंग गूज गॉजलिंग डिअर फॉन गोट किड म्हणजे प्राणी द अॅनिमल्स अँड देअर यंग वन्स दे ऑल आर द कॉमन नाउन्स प्राणी किंवा पक्षी आणि त्यांच्या पिल्लांना जी नावं दिलेली असतात ती सर्व कॉमन नाउन्स आहेत आता विद्यार्थी मित्रांनो एक नेहमी लक्षात ठेवा जे काही नाउन्स आपण लिहितो तसे अपोजिट जेंडर्स सुद्धा असतात म्हणजे जेव्हा आपण एखादं नाम लिहितो त्यावेळेला त्यामध्ये स्त्री आणि पुरुष वाचक भेद आपण त्या नामाचा लिहित असतो म्हणजे काय तर मेल आणि फिमेल म्हणजे पुरुष जातीचा बोध करून देणारं जे नाम आहे त्याला इंग्रजीमध्ये मेल म्हणजे मस्क्युलिन जेंडर असं म्हणतात आणि स्त्री जातीचा बोध करून देणारं जे काही नाम आहे त्याला इंग्रजीमध्ये फेमिनिम फिमेल असं म्हटलं जातं मग आता हे जे काही अपोजिट जेंडर्स असतात ते अपोजिट जेंडर्स नाउन सुद्धा असतात उदाहरणार्थ बॉय त्याचा अपोजिट जेंडर गर्ल मॅन वुमन फादर मदर ब्रदर सिस्टर अंकल अंड हजबंड वाईफ निफ्यू नीस सन डॉटर किंग क्वीन बुल काव डॉग बीच हॉर्स मेअर म्हणजे थोडक्यात काय तर जे काही स्त्रीवाचक नामे आणि पुरुष वाचक नामे, नामे। जी असतात त्याची विरुद्ध लिंगी नामे ही सुद्धा कॉमन नाउन्स आहेत तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या इंग्रजी विषय शिक्षकांच्या मदतीने तुम्ही अशी वेगवेगळी अपोजिट जेंडर्स अजून लिहू शकता आता आपण नेक्स्ट टाईप पाहूयात स्पेशल नेम्स म्हणजे प्रॉपर नाउन्स आता प्रॉपर नाउन द प्रॉपर नाउन इज द स्पेशल नेम ऑफ द पर्टिक्युलर पर्सन प्लेस ऑर थिंग आता दिस पिक्चर्स रीड द सेंटेन्सेस केअरफुली अँड फाइंड द कॉमन नाउन अँड द प्रॉपर नाउन इन इट आता आपण हे दो, दोन मुख्य घटक शिकलेलो आहोत नामांचे जे दोन प्रकार शिकलेलो आहोत ते आता आपण या अभ्यासाच्या मदतीने रिवाइज करूयात आता पहा पहिलं चित्र तुम्हाला दिसतंय व्हॉट इज दिस ऍक्च्युली दिस इज द रिव्हर दिस इज द गंगा रिवर आता या वाक्यामध्ये तुम्हाला कोणते कॉमन नाउन आहेत आणि कोणते प्रॉपर नाउन आहेत हे शोधायचे नाव दिस इज द रिवर रिवर इज द कॉमन नाउन बट द व्हॉट इज द स्पेसिफिक नेम ऑफ द रिवर गंगा इज द नेम ऑफ द रिवर सो द रिवर इज कॉमन नाऊन अँड गंगा इज द Proper noun. Now look at this picture. What is this? Very good. This is a mango tree. So, this is a mango tree. In this sentence, there are two nouns mango and tree. Now, at last, you will tell me which are the common nouns and which are the proper nouns. Now, the next picture. What is this? This is the Pune city. Here are also two nouns, city and Pune. The name of the city is Pune. The next picture. What is this? This is the Himalaya mountain. This is a picture of Himalaya mountain. So there are also two nouns, Himalaya and mountain. Now, what is this this is the huzurpaga high school this is the huzurpaga is the famous school now here are also two nouns the name of the school is huzurpaga school huzurpaga the next this is the rajgarh fort now this is the picture of fort but what is the name of the fort the fort is rajgarh fort हो क्लासिफिकेशन ऑफ द नाउन्स आता आपण जी चित्र पाहिली त्या चित्रांमधील आपण कॉमन नाऊन कोणते आणि प्रॉपर नाऊन कोणते याचं आता वर्गीकरण करूया पहिल्या चित्रामध्ये आपण जे झाड पाहिलं ट्री कॉमन नाऊन ट्री प्रॉपर नाउन मँगो इन द नेक्स्ट पिक्चर द कॉमन नाउन इज सिटी अँड द प्रॉपर नाउन इज पुणे इन द थर्ड पिक्चर माउंटेन इज अ कॉमन नाउन अँड हिमालया इज द प्रॉपर नाउन इन द फोर्थ पिक्चर स्कूल इज अ कॉमन नाउन अँड द हुजूरबागा इज द प्रॉपर नाउन इन द लास्ट पिक्चर फोर्ट इज कॉमन नाउन अँड राजगड इज प्रॉपर नाउन आता विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी मी काही थोडासा अभ्यास तुम्हाला दिलेला आहे तुम्ही घरी तुम्ही हा अभ्यास करणार आहात वेगवेगळे मास मीडियाज टेक्नॉलॉजीज फूड आयटम्स सीजन्स आणि कम्युनिकेशन मीडिया तुम्ही वहीमध्ये हा टेबल लिहून घ्या आणि या सर्वांची यादी करा म्हणजे हे जे कॉमन नाउन्स दिलेले आहेत त्याचे प्रॉपर नाउन्स तुम्ही लिहिणार ना आहात तुम्हाला एक छोटीशी हिंट म्हणून मी तुम्हाला याची काही थोडक्यात उत्तरं सांगतेय परंतु तुम्ही यामध्ये स्वतःची उत्तरं मनाने ऍड करा आणि स्वतः उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा त्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काही वस्तूंची यादी तयार करणार आहात so do the given activities classify the following nouns into the common nouns and the proper nouns now here are the different words rose india flower august country month now you will classify these nouns into common nouns and proper nouns Chala, uttara shodha. स्वत क्लासिफिकेशन करा चला आपण पहायची उत्तरं पहाबर आपली उत्तर, पहा उत्तर बरोबर आलीत का व्हेरी गुड सर्वांनी अशीच उत्तर मनात ठरविलेली असतील बरोबर ना शाबास कॉमन नाउनसार, फ्लॉवर कंट्री मंथ अँड प्रॉपर नावनुसार रोज इंडिया ऑगस्ट विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा लक्षात घ्या कॉमन नाउन्स लिहिताना आपण पहिलं अक्षर स्मॉल लिहितो परंतु प्रॉपर नाउन्स लिहिताना आपण त्या नामाचं पहिलं अक्षर हे नेहमी कॅपिटल लिहित असतो नाव दिस इज होमवर्क फॉर यू मेक द लिस्ट ऑफ फॉलोइंग्स खाली दिलेल्या घटकांची यादी तयार करायची युअर बेस्ट फ्रेंड्स नाव यू हॅव मेनी फ्रेंड्स ऍक्च्युअली फ्रेंड ऑर फ्रेंड्स इज अ कॉमन नाउन बट यू विल राईट द नेम ऑफ युअर बेस्ट फ्रेंड्स सो वेन यू राईट द नेम्स ऑफ स्पेसिफिक पर्सन्स दॅट टाईम दॅट आर द प्रॉपर नाउन डिफरंट कंट्रीज वेगवेगळ्या देशांची नावे लिहा स्टेट्स इन इंडिया आपल्या भारत देशातील विविध राज्यांची नावे लिहा डेज ऑफ द वीक आठवड्यातील वारांची नावे अँड युअर फेवरेट डिशेस तुम्हाला ज्या वस्तू आवडतात जे पदार्थ आवडतात त्यांची तुम्ही यादी तयार करा चला तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण हे सगळे वेगवेगळे वेग नामांचे प्रकार पाहिलेले आहेत अजून एक नामांचा प्रकार जो आहे मटेरियल नाउन ही पदार्थ वाचक नाम की जे संख्येमध्ये आपल्याला मोजता येत नाही मग त्यामध्ये द्रव पदार्थ धातू पदार्थ यांचा सुद्धा समावेश होत असतो सो मिल्क गोल्ड प्लास्टिक ऑइल किंवा वेगवेगळ्या धातूंची नावं जसे गोल्ड सिल्वर कॉपर ब्रास आयर्न लेड तीन स्टील झिंक अँड अल्युमिनियम हे जे काही घटक शिकलेला आहोत ते घटक तुम्ही पुन्हा एकदा व्यवस्थित अभ्यासा आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वेगवेगळे लेसन्स आहेत प्रत्येक पाठ वाचताना हातामध्ये पेन्सिल घ्या वाक्य वाचताना त्या वाक्यातील कॉमन नाऊन कोणता आहे प्रॉपर नाउन कोणता आहे हे शोधा कॉमन नाऊन असेल तर त्याला अंडरलाईन करा प्रॉपर नाउन असेल तर त्याला सर्कल करा किंवा अजून वेगळा प्रकार असेल तर त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या तक्त्यांमध्ये म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या नामांची यादी तयार करा अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता आजचा घटक तुम्हाला समजलाच असेल अजून तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि काही शंका असतील तर आपण पुढच्या तासाला या घटकाचा पुन्हा अभ्यास करणार आहोत धन्यवाद